मिरजेत श्री अंबाबाई देवस्थान आणि इतर देव ट्रस्ट आयोजित संगीत संध्या हा भावगीत आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न. श्री अंबाबाई देवस्थान आणि इतर देव ट्रस्ट आयोजित धर्मादाय आयुक्त SANGLI यांच्या सूचनेनुसार गुढीपाडव्याच्या नूतन वर्षारंभ निमित्ताने स्वरगंधा प्रस्तुत संगीत संध्या हा भावगीत भक्तिगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नरेंद्र देशपांडे, प्रसाद कुलकर्णी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या स्वर मैफिलीची सुरुवात झाली. यावेळी गायिका गायत्री कुलकर्णी, गायक अमित कुमार खामकर, विक्रम कदम, संदीप वाडेकर यांनी गायलेल्या भाव आणि भक्तिगीतांनी उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. सूर निरागस हो देवाच्या दारी, हे सुरांनो चंद्र व्हा, तुझविन कोण शरण जावो, मल्हारीवारी या गीतांनी श्रोत्यांची मने जिंकली. यावेळी सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, किशोरदादा जामदार, श्रीकांत गुरव, केदार गुरव, प्रशांत गुरव, दीपक गुरव, दत्तात्रय गुरव यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.